Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Akkalkot. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या अक्कलकोट शहराच्या पाणी प्रश्नात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लक्ष घातले असून लवकरच या संदर्भात अधिकाऱ्यांची बैठक घेऊन याबद्दल ठोस निर्णय घेणार असल्याचे आश्वासन त्यांनी अक्कलकोटच्या शिष्टमंडळाला दिले आहे. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष दिलीप सिद्धे यांनी तालुक्यातील विविध प्रश्नासंबंधी त्यांना निवेदन दिल्यानंतर पवार बोलत होते. अक्कलकोट शहराची लोकसंख्या साठ हजाराच्या आसपास आहे. त्यासाठी सध्याची पाणी पुरवठा यंत्रणा जी आहे ती तोकडी पडत आहे. फक्त कुरनूर धरणावर सध्या अक्कलकोट शहराचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. तसेच जी वितरण व्यवस्था आहे ती देखील जुनी आणि जीर्ण झालेली आहे. ती पूर्णपणे नव्याने बदलून घ्यावी आणि शहरासाठी स्वतंत्र मोठा जलकुंभ घ्यावा, तरच शहराचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी भेटणार आहे, असे सि सिद्धे यांनी पवार यांना सांगितले. केवळ वितरण व्यवस्था चांगली नसल्यामुळे शहरवासियांना आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. त्यानंतर पवार यांनी तातडीने लक्ष घालत बैठक लावण्याच्या सूचना संबंधितांना केल्या आहेत. अक्कलकोट तीर्थक्षेत्र बसस्थानकासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.